नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोदी सरकारकडून महाराष्ट्राला 2 मोठे गिफ्ट, मुंबई आणि पुणेकरांना थेट मोठा फायदा होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोदी सरकारकडून आपल्या महाराष्ट्र राज्याला 2 मोठे गिफ्ट कोणते मिळणार आहे व याचा थेट परिणाम किंवा थेट फायदा मुंबई आणि पुणेकरांना कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोदी सरकारकडून आपल्या महाराष्ट्राला 2 मोठे गिफ्ट, मुंबई आणि पुणेकरांना थेट मोठा फायदा होणार. बघा अपडेट काय सांगतोय. नवी दिल्ली, केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यापैकी महाराष्ट्रासाठी 2 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाने महाराष्ट्राला 2 मोठे गिफ्ट दिले आहेत. महाराष्ट्रात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या आधी केंद्रीय मंत्रिमंडळाने महाराष्ट्रासाठी 2 मोठे निर्णय घेतले आहेत. या निर्णयामुळे मुंबई आणि पुण्याच्या नागरिकांना थेट आणि प्रत्यक्ष फायदा होणार आहे. तसेच राज्यभरातील आणि इतर राज्यातील नागरिकांना देखील मोठा फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. त्यांनी आजच्या केंद्रीय कॅबिनेट बैठकीत काय काय निर्णय घेतले याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. बघा, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पुणेकरांसाठी मोठी घोषणा केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत पुण्यातील 2 महत्त्वाच्या मेट्रो प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये पहिला मार्ग हा खराडी ते खडकवासला असा आहे, तर दुसरा मार्ग नळ स्टॉप ते मणिकबाग म्हणजे माणिकबाग असा आहे. या केंद्रीय मंत्रिमंडळात या दोनही मार्गांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली. पुण्यात सध्या लाईन 3, लाईन 1, लाईन 2A आणि लाईन 2B या मेट्रो मार्गिकेचे कामे तर सुरूच आहेत, पण यामध्ये आणखी 2 मेट्रो प्रकल्पांना मंजुरी या ठिकाणी देण्यात आली आहे. आजच्या कॅबिनेट बैठकीत पुण्यातील मेट्रो लाईन 4 आणि 4Aला मंजुरी देण्यात आली आहे. खराडी ते खडकवासला हा लाईन 4 म्हणून मेट्रो प्रकल्प आहे, तर नळ स्टॉप ते माणिकबाग हा 4A असा दुसरा मेट्रो प्रकल्प. अशा दोनही मेट्रो प्रकल्पांचा आजच्या केंद्रीय कॅबिनेट बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. खराडी ते खडकवासला हा मेट्रो प्रकल्प 25.5 किलोमीटर अंतराचा असणार आहे.
या मेट्रो मार्गावर एकूण 22 स्टेशन असणार आहेत. यामध्ये खूप मोठी कनेक्टिव्हिटी निर्माण होणार आहे. तर दुसरा मार्ग हा नळ स्टॉप ते माणिकबाग हा 6.1 किलोमीटरचा असणार आहे. या मार्गावर 6 स्थानक असणार आहेत. असा एकूण 28 मेट्रो स्थानकाची निर्मिती पुण्यात होणार असल्याची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. बघा, या दोनही मेट्रो मार्गासाठी एकूण 9,858 कोटी रुपयाचा निधी हे नियोजित आहे. दोनही मार्ग हे एकूण 32 किलोमीटरच्या असणार आहे. पुढच्या 5 वर्षात हे दोनही प्रकल्प पूर्ण करण्याची मुदत आहे, अशी देखील माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. बघा, दुसरा महत्त्वाचा निर्णय काय? केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्रांसाठी आणखीन एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने बदलापूर ते कर्जतपर्यंतच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकांना मंजुरी दिली आहे. बदलापूर कर्जत कॉरिडॉरने लोकल वाहतुकीला मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे मुंबई आणि उपनगरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पाला 1324 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे, अशी देखील महत्त्वाची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मोदी सरकारकडून आपल्या महाराष्ट्राला 2 मोठे गिफ्ट आहेत, म्हणजे याचा फायदा मुंबई आणि पुणेकरांना थेट होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.